आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मुख्य कार्यक्रम जो आहे पुरस्कार वितरण सोहळा याकडे आपण जात आहोत. मी श्रीमंत कोल्हापूरचे खासदार श्रीमंत श्री शाहू महाराज यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आजचा हा पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी व्हावा. तुटून काम करणारे आरोग्यमंत्री म्हणून टोपे साहेबांची ओळख आहे. सहकार आणि शिक्षण चळवळीच्या माध्यमातून जालना आणि परिसरात त्यांनी नंदनवन फुलवलं. कर्मयोगी अंकुशराव टोपे सहकारी साखर कारखाना, समर्थ सहकारी बँक, शिक्षण संस्था, राजेशजी टोपे साहेब यांचा या ठिकाणी एक लाख रुपये रोख सन्मान चिन्ह पुरस्कार देऊन आपण सन्मान सत्कार करतोय. टाळ्यांचा गजर आपण करायचा आहे. सहकारातील नेतृत्व पुरस्कार राजेशजी टोपे साहेब यांना या ठिकाणी आपण देतो आहे. आहे अमृतवाहिनी शेती व शिक्षण विकास संस्थेच्या वतीनं एक लाख रुपये रोख सन्मान चिन्ह देऊन हा पुरस्कार होतो आहे. मोहनदादा जोशी यांना विनंती आहे की आपण पुढे यावं. माजी आमदार मोहनदादा जोशी. ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब कसबे हे परिवर्तन चळवळीचे खंदे समर्थक आहेत. राज्यघटनेचे अभ्यासक आणि पुरोगामी वैचारिक परंपरेचा वारसा जोपासणारे कसबे सरांनी आंबेडकर आणि मार्क्स, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय राज्यघटना अशा विविध ग्रंथांमधून ज्ञान प्रबोधन केलं आणि प्रबोधनाचा विचार सातत्याने ते समाजापुढे मांडतायत. त्यांचा सन्मान सत्कार करताना संगमनेरकरांना नक्कीच गौरव होतो आहे. हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे स्मृती पुरस्कार यावर्षी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांना दिला जातो आहे आणि श्रीमंत शाहू महाराजांच्या हस्ते हा पुरस्कार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे सीईओ माननीय कडू साहेबांना विनंती आहे की आपण या पुरस्काराचा स्वीकार करावा. Director general Vasantdada sugar institute Pune. शेती आणि साखर उद्योगाच्या प्रगतीसाठी स्थापन केलेली ना नफा ना तोटा या तत्वावरील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही महाराष्ट्रातील साखर कारखानदारी आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारी संस्था आहे. आणि या संस्थेत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे नामदार थोरात साहेबांच्या माध्यमातून सहकार चळवळीला पाठबळ देण्याचं काम करत असते आणि म्हणून या वर्षीचा डॉक्टर अण्णासाहेब स्मृती पुरस्कार, शिंदे पुरस्कार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट यांना या ठिकाणी दिला जातो.
सन्माननीय खासदार श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराज, इथे उपस्थित असलेले माजी विरोधी पक्षनेते, माजी मंत्री, सध्या आमदार, परंतु एक ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले माननीय विजयजी वडेट्टीवार, माननीय राजेशजी राजेशभाऊ टोपे, माननीय डॉ रावसाहेबजी डॉक्टर रावसाहेबजी कसबे, संभाजीराव कडू ज्यांना आपण सन्मान करणार आहोत, आपले खासदार सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे, आमदार हेमंतजी ओगले, त्याचप्रमाणे डॉक्टर सुधीरजी तांबे, सत्यजितजी तांबे, आदरणीय मधुकरजी भावे, मोहन जोशीजी, उपस्थित असलेले ॲडव्होकेट भगीरथजी शिंदे, जयंतराव वाघ, दशरथजी सावंत, माननीय बाजीराव पाटील खेमनर, ॲडव्होकेट माधवरावजी कानवडे, मधुकरराव नवले, उपस्थित असलेले माननीय विजय अण्णा बोराडे, डॉक्टर राजू शिंदे, उल्हासजी लाटकर, अनिलजी शिंदे हा उत्सव साजरा करतो आहोत. दरवर्षी आपण अकरा बारा जानेवारीला हा उत्सव साजरा करतो. मागील वर्षी हे भाऊसाहेबांचं दहाचं शताब्दीचं वर्ष होतं आणि म्हणून अत्यंत मोठे कार्यक्रम आपण केले होते. जाणता राजा मैदानाला आपल्याला आठवत असेल की कर्नाटकचे सन्माननीय मुख्यमंत्री आलेले होते. एक मोठा कार्यक्रम त्या निमित्तानं झाला होता आणि त्यानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांवरचं नाट्य मोठ्या सुंदर पद्धतीने आपण केलेलं होतं. आपण मागील वर्ष शताब्दीचं वर्ष म्हणून खूप उत्साहानं ते साजरं केलेलं आहे. यावर्षी जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्तानं दरवेळेस आपण त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ काही सन्मान आपण करत असतो. खरं या दोन्ही व्यक्तिमत्वांच्या बाबतीत काय बोललं पाहिजे? खरं आहे की प्राध्यापक डॉक्टर प्राध्यापक अशोकराव सोनवणे अण्णासाहेबांवर एवढं सुंदर बोलले. तुमचं एक भाषण आम्ही मुद्दाम फक्त आता डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्यावरच ठेवणार आहे, आम्हाला ऐकायला घेणार आहे. तुम्हाला वेळ मिळाला नाही, आम्हाला सगळं समजतं. म्हाळूभाऊ, तुम्ही तर भाऊसाहेबांचं दादांचं असं वर्णन केलं का आता भाषण करायचंच काय असा प्रश्न पडलाय मला. मला आठवतं दत्तो साबळे असायचे, सगळ्या आंदोलनामध्ये चळवळीमध्ये ज्यावेळेस पहिलं भाषण ते करायचे, राजकीय सभेमध्ये सुद्धा पहिला वाण ते म्हणायचे आणि ते वाण म्हणत असताना ते असं वाण म्हणायचे, एवढं सुंदर पद्धतीनं मांडणी त्या सगळ्या विषयाची करायचे, त्या राजकीय विषयाची करायचे किंवा त्या चळवळीच्या विषयाची करायचे की नंतर आम्हाला प्रश्न पडायचा आता भाषण करायचं काय. तसं म्हाळूबाबा तुम्ही सुद्धा फार सुंदर, भले भाऊ भले, एक त्याचा शब्द आहे भले भाऊ भले असा असतो मध्ये. खरं म्हणजे भलकरी एक वेगळा विषय असतो, परंतु आनंदाचा असं सुंदर पद्धतीनं मांडणी त्यांनी आज सुद्धा अचानक केली. ते काय फार नाही, कदाचित काल त्यांना सांगितलं असेल, आज त्यांचं सुरू झालं वाण म्हणायला, अशी इतक्या पद्धतीनं असतं. परंतु आज आपण काही इथे बसलेलो आहोत आज आपल्या जीवनामध्ये काय असेल, काही उन्हादुना असेल, मी काय म्हणत नाही की सगळं तुमचं भरलेलं आहे, पण जे काही संगमनेर तालुका दिसत असेल, जे काही आपला शेतकरी असेल, जो काही आपला कामगार असेल, जो काही आपला व्यापारी असेल, ते माननीय यशवंतराव चव्हाण साहेब, डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, तीर्थरूप भाऊसाहेब म्हणजे दादा यांना वजा करून नाही, हे पहिलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांनी जी मेहनत दिशा दिली यशवंतराव चव्हाण साहेबांनी, जे मार्गदर्शन केलं, ते नेमके हिरे वेचण्याचं काम महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं. त्यामध्ये अण्णासाहेबांचं आणि भाऊसाहेबांचं नाव लागतं. अण्णासाहेबांनी दिल्लीत गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टीत ताकद देण्याचं काम केलं. हा माळरानावरचा साखर कारखाना उभा राहिला, त्याला कारण सुद्धा डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या आणि यशवंतराव चव्हाण साहेबांची मदत. त्याशिवाय तो कारखाना उभाच राहिला नसता, कारण तुमचं उभांनी मनापासून वाढवलेलं आहे, रक्ताचं पाणी करून वाढवलेलं आहे. आणि हे पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा काळजीपूर्वक जपण्याची जबाबदारी ही तुमची सगळ्यांची आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. सगळ्यांची. काही मोडण्याचे प्रयत्न नक्की होतील, मोडण्याचा प्रयत्न होईल, काही शक्ती असं काम करतील, पण त्यांना कोणत्याही पद्धतीचा थारा न देता आपल्याला हे चांगल्या पद्धतीनं सहकार पुढे न्यायचा, तालुका पुढे न्यायचा, राजकारण सुद्धा पुढे न्यायचंय. त्याकरता तुम्ही सगळ्यांनी या स्मृतिदिनी भक्कमपणे निश्चित राहण्याचा बाबतीतली प्रतिज्ञा केली पाहिजे, एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.